नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत नगरपालिकेला, आमच्या पुसद नगरपालिकेमध्ये साई आणि मी. तर आम्ही एक ॲप्लिकेशनसुद्धा लिहिलेलं आहे, थोडं काम आहे आपल्याला. तर आज आम्ही तुम्हाला नगरपालिका दाखवू इच्छितो आमची, ठीक आहे. आणि इतकी थंडी आहे ना, पहा आता वाजलेत दुपारचे बारा वाजलेत, तरी बारा वाजतासुद्धा इतकी थंडी आहे आमच्या पुसद शहरमध्ये, पुसद शहरात की म्हणजे इतका कंटाळा येतोय, सगळे स्वेटर घालून एवढ्या भर दुपारी. काढ ना बाबा गाडी, आमच्या गाडी पंक्चर झालेली आहे. तर ग्रेसी, ग्रेसीचे पिल्ले पाहायचेत का तुम्हाला? आहेत का वर? जाऊ द्या, ठीक आहे, नंतर पाहू, दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहू. सध्या आपल्याला काम आहेत, तर आता आपण जाऊत नगरपालिकेमध्ये, ठीक आहे.
देखने उस दिन तुमने
साइड साइड से साइड से हुआ पंक्चर.
हाँ साला मेरे साथ होता है हमेशा,
<laughs>
मेरे साथ ही होता है. मेरी दूसरी गाड़ी का तो बहुत परेशान हो गया मैं.
गाडी गाडी तर भाई साईडनं माहित आहे का, साईडनं खिळे हे टोचले, त्याला चाळणी झाली ती टायर ट्यूबची आता चांगल्या.
हो गया भैया.
तर आता आम्हाला काढायचं आहे त्याचा पंक्चर. ए राहू दे ना गाडी इथं, आपण जाऊन येऊ ना, त्याला बसवू दे, हो की नाही?
आपल्याला किती वेळ लागतो?
आपण अर्ज देऊन येऊ.
किती वेळ लागतो?
काय अर्ज द्यायला पंधरा वीस मिनिट पाहू ना आधी.
गाडी तिथं लावून देतो मी,
इथंच राहू दे ना, हेच सेफ आहे, त्याला साईडला लाव म्हणा.
सह्याद्रीवर लावतो.
आधुनिकता आलेली आहे आता. आधी ते असं टाकायचे ना, ओढायचे साईड,
ते असेल ना याच्याकडे
आता ते पण असणार, पण हे झालं आता पाच मिनिटात टायर चेंज, ट्यूब चेंज, सगळं चेंज.
ऑपरेशन
बाबा आकाश पाळणा काल का आकाश पाळणा बंद झाला बाई.
आलो बंद.
काल आपण तिकडे गेलो होतो ना मीना बाजारला, ते ते बघ कसं काढतात. काय माणसाचे काम किती सोपे झालेत आता.
सौ सौ क्या दे सौ सौ नहीं, सौ रुपये मेरे पास नहीं
इधर से पंक्चर हो, पंक्चर असा झालेला आहे ते की आता ट्यूबलेस टायरला ट्यूब टाकून वापरावं लागेल. ते खिळ्यानं पूर्ण पंक्चर करून टाकलं त्याला. असं बसवतं अर्ध्या तासाचं काम पाच मिनिटात. हो रोबोट.
हायड्रोलिक.
भाई आता आम्ही टाकलीत गाडी पंक्चर काढायला आणि आता आम्ही चाललो नगरपालिकेमध्ये. मित्रांनो आता आलोत आम्ही नगर परिषद. पहा तुम्हाला दाखवतो मी आमची नगरपालिका कशी आहे पुसद शहराची. स्वच्छ पुसद, सुंदर पुसद. त्या पुसद शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी या घंटा गाडी, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. चला बाबा, स्वच्छ पुसद, सुंदर पुसद. हे आपले अक्षर हे आपल्याला द्यायचं आहे स्ट्रीट लाईट चालू करण्यासाठी. आता कोणत्या डिपार्टमेंटला द्यायचं हे माहित नाही सध्या, पण डिपार्टमेंट शोधतो भाई. इकडे आहे जन्म मृत्यू नोंद विभाग, हे बांधकाम विभाग. आता मेन याच्यात चाललो होतो आम्ही. एक बिल्डिंग, या बिल्डिंग हो जुने टँकर भाई कसे असायचे रे, आता तरी मोठे आले, ते जुने आहेत फार.
जुने टँकर
हे बा, हे आमच्या काय उपनगराध्यक्ष. आमच्या इथे आता कोणीच नाही सध्या. मुख्य कार्यकारी अधिकारी बस तिथेच, नगर परिषद पुसद, जिल्हा यवतमाळ. काय काय असते हे मुख्य कार्य अधि कार्यकारी अधिकारी, त्याच्या खाली अंडरमध्ये कोण असं आहे रे ते. भाडे वसूल, शिपाई, त्याच्या खाली कोण काम करतात अंडरमध्ये असं आहे ते.
ते उद्याला जाते अर्ज.
उद्या जाईल आणि परवा होईल समजा.
हां, नाही तर तुम्ही अपडेट, मी मा डिस्पॅच अब्दुल वहाब.
तुमचं नाव काय? अच्छा अच्छा, चला, आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही
तुम्ही दोन दिवसानंतर अपडेट घ्यायची याची.
चालेल चालेल. आम्ही आमच्या न आमची आपली नगरपालिका पुसद शहराची, मग लोक म्हणतात की खूप चुकीचे कामं आहेत, हे आहेत, तसं आहे.
हां,
पण आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक ठिकाणी असतात चुकीचे कामं, असे चालतातही, पण आपली नगरपालिका इतरांपेक्षा बरी आहे, खूप बरी आहे, खूप बरी आहे, आहे की नाही?
नाही, खूप खूप बरी आहे आपली.
तर होते होते करावं लागते, सगळीकडे लक्ष ठेवायला ना.
होते काम, अर्ज दिल्यावर काम होते. हो, होऊन जाते.
आणि एक विषय असा असतो की आपण आपल्या शहराचे नागरिक म्हणून आपले काहीतरी कर्तव्य असतात ना.
हो ना, हो, बरोबर.
आपण अधिकारच बजावत राहिलो समजा, हा की आमचा अधिकार आहे, हे स्वच्छता पाहिजे, पण स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य पण आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर. हो. मग आपले आपल्याकडे समोर समोर जे काय दिसले तर आपल्याला स्वतः स्वतः करायला पाहिजे.
हो, असं. हो हो, आमचं एवढं काम करून द्या, ते याच्यात आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून देतो.
हो ठीक आहे सर, आपलं काम करून देतील, आपले स्ट्रीट लाईट लागतील. तिकडे कसं जरा अंधार असल्यामुळे आहे ना आम्हाला त्रास चालला, ते मुलं वगैरे हे.
मी संबंधित विभागाला पाठवून देतो.
हो चालेल चालेल.
हां.
अर्ज दिलेला आहे आपण, आपले स्ट्रीट लाईट चालू होऊन जातील. जरा तिकडे अंधार असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो, तर तसा अर्ज दिलेला आहे आम्ही. आणि हे आहे आमची पुसदची नगरपालिका. काय रे इथे दिलेलं, मेरी मिट्टी मेरा देश, असे स्लोगन्स वगैरे लावलेले आहेत. आणि पुसद नगरपालिकेमुळे पुसद शहर स्वच्छही आहे. आणि <clears throat> पण काही लोक आरोप वगैरे प्रत्यारोप असे चालू असतात मध्ये, ते सगळीकडे चालू असतात. निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळं बॅलन्स असतं. जर पॉझिटिव्हच म्हटलं तर असंही चालणार नाही, थोडंफार निगेटिव्ह हे ते कामं रखडलेले असतात. आपल्यालाही सहकार्य करणं खूप गरजेचं असतं त्यांना. आणि आपण सहकार्य केल्यानंतर जर एखाद्या ठिकाणाहून त्याची परतफेड होत नसेल तर कारवाई करणं गरजेचं असतं. ठीक आहे. आणि प्रत्येक ठिकाणाहून सहकार्य केल्यानंतर त्याची परतफेड होते असं सुद्धा नाही आहे बरं, काही काही ठिकाणाहून होत नाही. पण छान आहे आमचं पुसद शहर, सुंदर आहे, सध्या चालू आहे प्रोग्रेस. हो साहेब, ठीक आहे. चला तर आता आपण जाऊ परत घरी, आपली गाडी लावलेली आहे तिकडे. आणि तुम्हाला आम्ही बाहेरचा बाजार सुद्धा दाखवतो, इथे बाजार भरतो. फवारणी काय ते,
आरोग्य आरोग्य विभागाची.
अच्छा, नगर परिषद पुसद पाणी पुरवठा योजना शहरासाठी सदुसष्ट कोटी साठ लक्ष शासनाकडून निधी मंजूर केल्याबद्दल मनपूर्वक आभार. आमचे जे आमदार आहेत, आमदार साहेबांनी एवढा निधी आणलेला आहे पाणी पुरवठ्यासाठी. ठीक आहे, तर त्यांचे खूप खूप आभार. टाळ्या, गाडी बंद पडेल. ठीक आहे. ते बाबा नगर परिषद कार्यालय पुसद. आणि इकडे बस भरतो आमचा भाजी मंडी बाजार. चला तुम्हाला बाजार दाखवतो, चल घे. ग्रामीण भागातून लोक येतात, ग्रामीण भागातून त्यांच्या शेतातील ते सगळे घेऊन येतात. अरे चल ना, असं काय करतो, घे ना इकडून पुढून.
थांब ना रे, गाडी आहे ना रे.
हा तर ग्रामीण भागातून लोक आहे ना विकायला आणतात फळे, भाजी, हे ते सगळं, आणि इकडे येऊन बसतात. पहा असं हे करायला. हा आमचा पोलीस स्टेशन बाई. बाई नाईक साहेबांचा चौक, वसंतरावजी नाईक साहेब, जय हो नाईक साहेब. सर शहरात इतकी थंडी आहे की रात्री फॅन बंद आणि आता दुपारी आम्ही स्वेटर टाकून आहोत, हुडी वगैरे टाकून आहोत, हुडी हुडी टाकून फिरत आहेत सगळे लोक. तर इतकी भयंकर प्रचंड अशी थंडी आहे, एकदम कडाक्याची थंडी ज्याला म्हणतात ना, काश्मीरमध्ये आल्यासारखं. आणि उन्हाळ्यात ऊन सुद्धा इतका असतो ना की तुम्ही विचार करू शकणार नाही. जे जेवढी थंडी आता आहे की दुपारी हे करून, तर तेवढी तेवढ्याच प्रमाणात त्याच्या दुप्पट ऊन सुद्धा असतो. विदर्भ म्हणतात याला. हे आहे आमच्या मित्राचा कॅफे आणि बोनीला आम्ही <laughs> मित्राचा कॅफे आणि मालक दुसरेच बसलेले आहे त्या आहे त्या हो, आज पार्टी आहे कॅफे मध्ये फुल.
काल वाढदिवस होता, आता पार्टी देणार आहे आपल्याला.
पार्टी द्यायला लागली. बरं आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. तर आम्ही सगळे काम करून आलो.
मला पार्टी पाहिजे ना,
गिफ्ट द्या.
आशीर्वाद आहे ना.
हे घे बाय, हे गिफ्ट आहे तुला, स्कॅन कर त्याला. तर बाई हे आमचा स्टाफ मेंबर आहे सगळा. स्टाफ मेंबर मध्ये योगेश राठोड आमचे सुप्रसिद्ध इथंच असतात ते कायम. लक्ष ठेवण्यासाठी मित्राची कशी काळजी करा. तर बाई चला, हे आहे आमचा कॅफे आणि या कॅफेवर तुम्ही येत जा. आपल्या कॅफेचा ऍड्रेस सांग पूर्ण, कॅफेचा ऍड्रेस सांग ना बरोबर. राम राठोडच्या समोर, एम के बारच्या
एम के बार नाही नाही राम राठोडच्या समोर.
हा राम राठोडचा हॉस्पिटल आहे आमचा इकडे बस स्टँडच्या पुढे, तर त्याच्या बाजूला. आणि पा किती सुंदर आहे सगळीकडे, म्हणजे लाइटिंग वगैरे जबरदस्त आहे ब्लॉग.
हे बघ, हे सगळं आयटम भेटून जाईल तुम्हाला.
हा पाहून घ्या हे. तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
आणि टेरेस पण दाखवलं कॅफेची, फार सुंदर आहे.
काय चालू आहे ना?
नाही, काहीच नाही चालू.
नंतर दाखवतो. तुम्ही या पाहून घ्या, टेरिस खूप सुंदर आहे.